नमस्कार श्रोते हो, मी वैद्य विश्वास घाटगे नाडी चिकित्सा आणि आपले आरोग्य या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या कार्यक्रमात नेहमीच आपण वेगवेगळे व्याधी आणि त्याच्या अनुषंगाने लक्षणं, घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक औषधांविषयी या संदर्भात बोलत असतो. तर आजचा विषय आहे तो म्हणजे वारंवार तोंड येणे. खरं तर हा आजार नसून हे एक लक्षण आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभवायला येत असेल की अचानकपणे चे तोंडाच्या आतील त्वचेला किंवा आतील भागाला किंवा जिभेच्या कडांना लालसर चट्टा येतो, त्या ठिकाणी जखम झाल्यासारखी भावना उत्पन्न होते आणि थोडं देखील जेवणामध्ये तिखट असेल तर या व्यक्तींना जेवता येत नाही किंवा जेवण किंबहुना वारंवार तिखट लागू लागू लागतं. या ठिकाणी त्यांना कोणतेही गरम पदार्थ सहन होत नाही, तिखट पदार्थ सहन होत नाहीत. त्या तुमच्या गालाच्या आतील भागाला लालसर भाजल्याप्रमाणे जखम झालेली असते. काही वेळेस त्या ठिकाणी पांढरट थर आलेला असतो. जिभेच्या बाजूच्या कडांना बारीक बारीक चिरा पडतात, त्वचा तिथली जीभ लाल झाल्यासारखं किंवा सूज आल्याप्रमाणे या व्यक्तींना अनुभवायला येत असतं. काही वेळेस जिभेच्या वरच्या भागाला सुद्धा चिरा पडल्यासारखी लक्षणं दिसत असतात आणि दैनंदिन जीवनामध्ये कोणताही अन्नपदार्थ खाताना त्यांना प्रचंड प्रमाणात वेदना किंवा यातना होत असतात. याला आपण बोलीभाषेमध्ये तोंड येणे असं म्हणतो किंवा तोंडाच्या आतील जखमा, माउथ अल्सर हे देखील एक कॉमनली वापरलं जाणारं नाव याच्या संदर्भात आपण ऐकलं असेल. आयुर्वेदीय शास्त्रामध्ये याला सर्वसर म्हणतात आणि आधुनिक शास्त्रामध्ये स्टोमॅटायटिस नावाचा हा आजार आहे. विशेष करून या आजारामागील कारणांचा जर बारकाईने विचार केला तर सर्वात कॉमनली दिसणारं लक्षण म्हणजे व्हिटॅमिन बी डेफिशियन्सी. दुसरं म्हणजे बऱ्याचदा काही तुमच्या पचनसंस्थेतल्या बिघाडांमुळे, डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्समुळे सुद्धा वारंवार तोंड येणं हे लक्षण पेशंटमध्ये दिसत असतं. त्यामध्ये जर कॉमनली सांगायचं झालं तर वारंवार होणारं कॉन्स्टिपेशन, मलावष्टंभ हे वारंवार तोंड येणे या लक्षणासंदर्भात कारण ठरू शकतं. त्याचबरोबर वारंवार होणारी हायपर ॲसिडिटी, पित्ताचा त्रास याच्यामुळे सुद्धा तुम्हाला वारंवार तोंड येणे हे लक्षण दिसतं. काही व्यक्तींमध्ये आतड्यांना सूज येणे किंवा वारंवार जुलाब होणे, कधी क्वचित मलावष्टंभ, कधी पातळ शौचाला होणे यासारखं I B S संद प्रमाणे लक्षणं उत्पन्न होत असतात, ज्याला आयुर्वेदामध्ये संग्रहणी म्हणतात. तर या विशिष्ट संग्रहणी या आजारात देखील वारंवार तोंड येणे हे लक्षण दिसून येतं. याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि आपलं राहणीमान, जीवनपद्धती याच्या परिणामस्वरूपसुद्धा वारंवार तोंड येणे हे लक्षण दिसून येतं. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर रात्रीचं जागरण हे शरीरातील वातपित्त दोषाला किंवा शरीरातील उष्णतेला वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतं, ज्याच्यामुळे वारंवार तोंड येऊ शकतं. काही व्यक्तींना दिवसभराच्या कामकाजामध्ये खूप प्रमाणात चहा पिण्याची सवय असते. काही जण कॉफी पितात. चहा कॉफीसारखे पेय अधिक प्र अतिरिक्त प्रमाणात घेतल्यामुळे सुद्धा वारंवार तोंड येण्याची प्रमाणे लक्षणं दिसतात. अतिरिक्त प्रमाणात धूम्रपान किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन किंवा ड्रिंक्स किंवा मद्यसेवन अतिरिक्त प्रमाणात केल्याने सुद्धा वारंवार तोंड येण्याचं लक्षण रुग्णांमध्ये दिसून येतं. याचबरोबर काही व्यक्तींना ड्रग ॲलर्जी असते, ज्याच्यामध्ये पेनकिलर्स किंवा अँटीबायोटिक्स किंवा कोणत्याही प्रकारची आधुनिक औषधं घेतल्यानंतर त्यांना चटकन तोंड येतं किंवा तोंडाच्या आतील बाजूला जखमा होतात. तर या ठिकाणी याला आपण ड्रग ॲलर्जी म्हणतो. ॲज वेल ॲज काही जणांना काही औषधांचा, काही ट्रीटमेंटच्या परिणामस्वरूप देखील तोंड येण्यासारखी लक्षणं दिसून येतात, ज्याच्यामध्ये सर्वात कॉमनली दिसणारं म्हणजे केमोथेरपी. या ट्रीटमेंटमध्ये वारंवार तोंड येण्याची सुद्धा लक्षणं दिसून येतात. तर या ठिकाणी ही सर्वसाधारणप्रमाणे याची आपण लक्षणं आणि कारणं पाहिली. आयुर्वेदीय दृष्टिकोनातून जर आपण या आजारासंदर्भात बघायला गेलात तर विशेष करून पचनसंस्थेतले बिघाड हे तुमच्या या तोंडात तोंडातील होणाऱ्या जखमा किंवा तोंड येणे या लक्षणांमागे कारणीभूत ठरत असतात. थोडं बारकाईने जर नाडी परीक्षेद्वारे या आजारांचं निदान करताना आपण पा पाहिलं तर या ठिकाणी बऱ्याचदा या रुग्णांच्या बाबतीमध्ये पित्त हे उष्ण तीक्ष्ण गुणधर्माने वाढलेलं असतं आणि त्यामुळे त्याचा परिणाम तोंडाच्या आतील त्वचेवर झालेला असतो आणि त्यामुळे तिथे ते लक्षण दिसत असतं. त्याचप्रमाणे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे संग्रहणी या विशिष्ट आजारामध्ये पचनसंस्थेत बिघाड झालेला असतो आणि त्याच्या परिणामस्वरूप देखील तुम्हाला वारंवार तोंड येणे हे लक्षण दिसून येतं. तर या तोंड येणे याच्यासाठी मग बऱ्याचदा आपण फक्त बाह्य उपचार करतो. तर या ठिकाणी फक्त बाह्य उपचार न करता नाडी परीक्षेद्वारे तुमच्या या लक्षणांमागील मूळ कारणांना समजून घेऊन काही औषधोपचार पोटातून जर घेतले तर हा आजार कायमचा बरा होण्यासाठी डेफिनेटली मदत होऊ शकेल. नेहमीच मी माझ्या कार्यक्रमात कोणत्याही आजारासंदर्भात माहिती देत असताना त्यावरील घरगुती उपायसुद्धा सांगतो. तर नक्कीच आपण या संदर्भात काही घरगुती उपाय आपण जाणून घेऊयात. तर याच्यात फार कॉमनली वापरला जाणारा घरगुती उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये गार्डनमध्ये जाईचं झाड असेल तर जाईची पानं स्वच्छ धुवून घ्या आणि तीन ते चार जाईची पानं तुम्ही चावून खा, त्याचा चावून चावून चोथा करा आणि थोडंसं त्याला चोथा करून तुम्ही थुंकून दिलं तर त्यांनी तुमचं आलेलं तोंड कमी व्हायला किंवा तोंडाच्या आतील जखमा भरून यायला मदत होऊ शकेल. दुसरा घरगुती उपाय करू शकताय, ज्येष्ठमध असतं. ज्येष्ठ ज्येष्ठमधाच्या काड्या किंवा ज्येष्ठमध घेऊन या, त्या थोड्याशा दुधामध्ये तुम्ही उगाळून त्याचा गंध करा आणि तो गंध तुम्ही तुमच्या तोंडामध्ये जिथे जिथे जखमा झालेल्या आहेत, जिथे तोंड आल्यासारखं झालं आहे त्या ठिकाणी लावून बघा, त्यांनी डेफिनेटली मदत होऊ शकेल. साधी दुधाची साय लावल्याने सुद्धा खूप सुंदर फायदा होतो. दुधाची साय तुम्ही तोंड आलेल्या ठिकाणी जर लावली तर तुम्हाला जेवतानाचा त्रास कमी व्हायला मदत होऊ शकेल. त्याचबरोबर सोनकाव जी आपण रांगोळी वगैरे करताना वापरतो, त्या सोनकाव ही दुधामध्ये उगाळून किंवा दुधाबरोबर त्याचा कालवून त्याचा आपण दुधाच्या साईबरोबर त्याचा जर एक लेप बनवला आणि तो लेप जर आपण तोंड आलेल्या ठिकाणी जर लावला तर त्यांनीसुद्धा तुमचं तोंडाच्या आतील जखमा भरून ये यायला मदत होऊ शकेल. तुमच्या आहार्य घटकांमध्ये लक्ष घाला की अतिरिक्त गरम मसाला, तिखट, हिरव्या मिरचीचे पदार्थ टाळा.
बेसनाचे पदार्थ, तळलेले पदार्थ कमीत कमी खा, ज्याच्यामुळे वारंवार तोंड येण्याची जी काही लक्षण आहे किंवा ती प्रवृत्ती आहे ती दूर व्हायला मदत होईल. नियमित सात ते आठ तासाची झोप घ्या. मलावष्टंभ होत असेल तर त्यासाठी तुम्ही गरम दूध आणि तूप घ्या, त्याने तुम्हाला मदत होऊ शकेल. त्याचबरोबर काही आयुर्वेदिक आपण औषधांची चर्चा करणार आहोत, त्या आयुर्वेदिक औषधांचा विचार देखील तुम्ही या आजारासंदर्भात करू शकता. सर्वप्रथम जात्यादी तेल. जात्यादी तेल हे औषधी तेल तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात मिळेल. तर नियमित तुम्ही जर तोंड आल्यानंतर किंवा तोंडाच्या आतमध्ये जखम झाल्यानंतर जात्यादी तेल तेलाने गुळण्या केल्या किंवा ते तोंडात काही वेळ धरून ठेवलं तर तुमच्या तोंडामध्ये निर्माण झालेले लालसर चट्टे, जखमा किंवा तोंड आलेलं आहे ते कमी व्हायला मदत होऊ शकेल. बऱ्याचदा ज्या व्यक्तींना तोंड आलेलं आहे त्यांच्या बाबतीत पित्त किंवा शरीरात उष्णता वाढलेली असते. ही पित्त उष्णता कमी होण्यासाठी कामदुधारस ही अतिशय उपयोगी पडते. कामदुधारस ही गोळी नियमित पंधरा दिवस सकाळ संध्याकाळ घ्या, त्यांनी डेफिनेटली तुम्हाला मदत होईल. याचप्रमाणे चंद्रकला रस ही कोणत्याही आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात मिळते. ही तुम्ही जर नियमित घेतली तर शरीरातली वाढलेली पित्ताची उष्णता कमी व्हायला मदत होईल आणि त्याच्या अनुषंगाने तोंडाच्या आतमध्ये निर्माण झालेला जखमा बरा व्हायला मदत होऊ शकेल. ॲज वेल ॲज गंधक रसायन ही खूप सुंदर गोळी आहे. गंधक रसायन ही त्वचाविकारांवर काम करतेच, पण त्याचबरोबर ती पित्ताची उष्णता देखील कमी करते. तर गंधक रसायन तुम्ही सकाळ संध्याकाळ या गोळीचं सेवन केलं तर त्यांनी सुद्धा तोंडाच्या आतील जखमा, लाल व्रण कमी व्हायला मदत होऊ शकेल. आता या ठिकाणी जर तुम्हाला तोंड आलेलं आहे तर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जाते ते तेलाने गुळण्या करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पोटातून घेण्यासाठी कामदुधारस, चंद्रकला रस हे घ्या. उशिरासव या औषधीचं सेवन करा दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ, त्याने देखील तुमच्या शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होईल. मलावष्टंभासारखी तक्रार असेल तर गंधर्व हरितकी किंवा अविपत्तिकर चूर्ण या औषधी चूर्णांचं सेवन करा, जेणेकरून पोट चांगल्या प्रकारे साफ होईल, पित्ताचा निचरा होईल, पित्त शरीरातील उष्णता कमी होईल आणि डेफिनेटली तुम्हाला मदत होऊ शकेल. बऱ्याच जणांना रात्री जागरण होतं किंवा रात्री शांत झोप लागत नाही आणि मग त्यामुळे पित्ताची उष्णता वाढते. तर उन्हाळ्याच्या दिवसात जर असे त्रास होत असतील तर रात्री झोपताना तळपायांना शतधौत घृताने किंवा शतधौत या नावाच्या तुपाने तुम्ही पादाभ्यंग करा, पायाला काशाच्या वाटीने ते तूप चोळा, तर त्याने तुमच्या शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होईल आणि शांत झोप लागायला मदत होऊ शकेल. शांत झोप घेतलीत या घटकांचा, या औषधांचा जर तुम्ही सेवन केलं तर डेफिनेटली शरीरातली उष्णता कमी व्हायला आणि त्याच्या अनुषंगाने निर्माण होणारे तोंड येण्यासारख्या तक्रारी कमी व्हायला आपल्याला मदत होऊ शकेल. मला वाटतं आज सांगितलेल्या या आजच्या कार्यक्रमात सांगितलेली ही माहिती आपल्याला नक्कीच तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडेल. तुमच्या आजारासंदर्भात तुम्हाला काही शंका असतील, नवीन कुठल्या विषयावर मी बोलणं आपल्याला जर अपेक्षित असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी जरूर त्या विषयांवर काही कार्यक्रम आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करेन, तुमच्यासमोर माहिती आणण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आमचा जो हा AyurvishwaHealthcare हा यूट्यूब चॅनल आहे याच्याविषयीची माहिती तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी, परिचित यांना देखील द्या, जेणेकरून हा व्हिडिओ, ही माहिती मी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवू शकेल आणि त्यातून काही अजून काही विषयांची मांडणीसुद्धा आपल्यासमोर करू शकेन. नवीन विषय घेऊन आपल्या भेटीस नक्कीच पुन्हा येईन. तोपर्यंत नमस्कार.